कागद पुन्हा एकदा कोरा करू. यासाठी इमेज मेनूला क्लिक करू आणि क्लिअर इमेजला क्लिक करू. आता आपण पाहू टेक्स्ट. टेक्स्टचं टूल. यासाठी ए वर क्लिक करा. ए वर क्लिक केल्यानंतर इथं कोऱ्या भागामध्ये एक छोटा चौकोन काढा. चौकोन काढल्यानंतर या चौकोनाला अशा पद्धतीने आठ पॉइंट्स आलेले आहेत आणि या ठिकाणी एक कर्सर उपलब्ध झालेला आहे. हा कर्सर जसं आपण टाईप करत जाऊ तसा हा कर्सर पुढे सरकत जाईल. याचाच अर्थ असा होतो की कर्सर जिथे असतो त्या ठिकाणी कीबोर्डवरून केलेलं टायपिंग टाकलं जातं. पहा, अल्फा कम्प्युटर शेवगाव हे नाव आपण इथे टाईप केलेलं आहे. आता या टायपिंगला मोठं करायचंय. यासाठी आपल्याला टेक्स्टचा टूलबार लागेल. तो आहे व्ह्यू मेनूतून. व्ह्यू मेनूला क्लिक करा आणि टेक्स्ट टूलबारला क्लिक करा. टेक्स्ट टूलबारला क्लिक केल्यानंतर इथे आहे फॉन्ट्स. शब्दांची स्टाईल बदलायची असेल तर या फॉन्टच्या या त्रिकोणाला क्लिक करू आणि यामध्ये दिसणारा कोणताही फॉन्ट आपण निवडू शकतो. पहा, इथं स्टाईल बदलली. परत क्लिक करू, परत क्लिक करू. शब्दाची स्टाईल या पद्धतीने आलेली आहे. इथे आहे साईज, जी सध्या आठ आहे. या त्रिकोणाला क्लिक करून आपण मोठी साईज घेऊ शकतो. वीस, चोवीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस. अल्फा हा शब्द दिसत आहे, कम्प्यूट टी ई दिसतोय, आर दिसत नाहीये आणि शेवगाव हा पण शब्द यामध्ये दिसत नाहीये. तो शब्द पाहण्यासाठी या हा जो चौकोन आपण काढलेला आहे त्याच्या इकडच्या बाजूला हा जो पॉइंट दिसतोय त्या पॉइंटवर माऊस पॉइंटर नेऊन हा चौकोन आपल्याला थोडा मोठा करावा लागेल या पद्धतीने. आणि हा जो खालचा पॉइंट आहे या खालच्या पॉइंटवर माऊस पॉइंटर नेऊन या पद्धतीने त्याची उंची पण वाढवावी लागेल. हे टायपिंग या पद्धतीने इथे सेट झालेलं आहे. याचा रंग जो आलेला आहे तो निळा रंग आलेला आहे, कारण आपण इथे निळा रंग घेतलेला होता. रंग जर बदलला, दुसऱ्या रंगावर क्लिक केलं तर टायपिंगचा कलर बदलतो.
पाहिजे त्या रंगामध्ये आपण टायपिंग घेऊ शकतो, पाहिजे त्या रंगामध्ये घेऊ शकतो, त्याचप्रमाणे पाहिजे त्या साईजमध्ये घेऊ शकतो, पाहिजे त्या फॉन्टमध्ये घेऊ शकतो, पाहिजे त्या स्टाईलमध्ये. फॉन्टचाच अर्थ होतो स्टाईल. प्रत्यक्ष प्रॅक्टिस करत असताना तुम्ही या ठिकाणी प्रत्येक फॉन्ट टायपिंगला देऊन पहा. काही फॉन्ट्समध्ये टायपिंग नसतं, ज्यामध्ये फक्त चिन्ह असतात. अशा वेळेस या प-, याप्रमाणे चिन्ह समोर येतात. विंगडिंग, वेगडिंग ही फॉन्ट अशी आहेत की ज्यामध्ये चिन्ह असतात, याप्रमाणे चिन्ह समोर येतात. हा टॅब पकडून तुम्ही यादी वरची यादी पाहू शकता. या, याच टॅबला पकडून खाली सरकवला असता खालची यादी बघू शकता. वरच्या त्रिकोणाला क्लिक करून देखील वरची यादी पाहता येते. हा स्क्रॉल बार आहे जो मगाशी आपण विंडोमध्ये या बाजूला बघितला होता. सर्वात साधा फॉन्ट जो आहे, जो जनरल टायपिंगला वापरतात, तो एरियल फॉन्ट. त्यातलाच जाड फॉन्ट म्हणून एरियल ब्लॅक हा फॉन्ट ओळखला जातो. हा जास्त जाड टायपिंगमध्ये येतो. इथे आहे बोल्ड. टायपिंग बोल्ड करायचं असेल तर हा बोल्ड, तिरपं करायचं असेल तर इटॅलिक, आणि त्याला अंडरलाईन करायचे असेल तर अंडरलाईन. एकदा क्लिक केल्यानंतर अंडरलाईन येईल, परत क्लिक केल्यानंतर अंडरलाईन जाईल. एकदा क्लिक केल्यानंतर तिरप शब्द तिरपे होतील, परत क्लिक केल्यानंतर त्यांचा तिरपेपणा निघून जाईल. एकदा क्लिक केल्यानंतर ज्याप्रमाणे बोल्डचं ऑप्शन येतं, शब्द बोल्ड होतात, जाड होतात, परत क्लिक केल्यानंतर त्यांचा बोल्डपणा कमी होऊन जातो. आता या ठिकाणी बाजूला क्लिक केले असता हे टायपिंग सेट होऊन जाईल याप्रमाणे. परत पुढचं टायपिंग करण्यासाठी आपण हा टेक्स्टचा टूलबार, टूलबारमधील हा जो टेक्स्टचा टूल आहे, हा टूल आपण यापूर्वीच घेतलेला आहे. परत नवीन चौकोन काढून आपण पुढील टायपिंग करू शकतो. त्यासाठी आतमध्ये क्लिक करा. आतमध्ये क्लिक केल्यानंतर कर्सर उपलब्ध होईल आणि टायपिंग करा. ही जी टायपिंगची स्टाईल आलेली आहे ती या टायपिंगच्या स्टाईलपेक्षा वेगळी आहे, कारण या ठिकाणी जो फॉन्ट आपण वापरला आहे तो आहे कॉमिक सॅन्स एम एस, म्हणून ह्याची स्टाईल थोडी वेगळी आलेली आहे. वेगवेगळ्या रंगावर क्लिक करून आपण त्याचा कलर बदलू शकतो याप्रमाणे.
पेंटचा प्रोग्राम हा काही पत्र टाईप करण्याचा प्रोग्राम नाहीये, हा चित्र काढायचा प्रोग्राम आहे. पण काढलेल्या चित्राला खालच्या बाजूने नाव देण्यासाठी या टेक्स्ट टूलचा उपयोग होतो. यात काही फारशी सुविधा, ज्याप्रमाणे वर्ड या प्रोग्राममध्ये जास्त सुविधा दिलेल्या आहेत टायपिंगच्या संदर्भात, तशा सुविधा यामध्ये नाहीत. जस्ट टायपिंग करा, त्यांना मोठं करा, त्याचा फॉन्ट बदला आणि त्याला हव्या त्या ठिकाणी सेट करा. बस, हेच काम आहे या टेक्स्ट टूलचं.